मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बरेच संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयावरती बरेच प्रश्न पाहि बघितले, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी असे प्रश्न निवडले आहेत जे तुम्हाला इतर इतरत्र क्वचितच पाहायला मिळतील. हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की तुमची तयारी अजून पक्की करतील. तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. डिजिटल स्वाक्षरी म्हणजेच डिजिटल सिग्नेचरचा उपयोग कशासाठी केला जातो? ए दस्तऐवजाला प्रिंट करण्यासाठी, बी दस्तऐवजाची सत्यता आणि प्रामाणिकपणा निश्चित करण्यासाठी, सी फाईलची साईज कमी करण्यासाठी, डी कॉम्प्युटरची गती वाढवण्यासाठी. या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे बी दस्तऐवज दस्तऐवजाची सत्यता आणि प्रामाणिकपणा निश्चित करण्यासाठी. पुढील प्रश्न, क्लाउड कॉम्प्युटिंग चे बँकिंगमधील मुख्य फायदे काय आहे? अ खर्च कमी होतो आणि डेटा स्टोरेजमध्ये लवचिकता मिळते. ब फक्त स्थानिक लोकल डेटा साठवता येतो. सी यामुळे कॉम्प्युटरमध्ये व्हायरस येतो. डी यामुळे डेटाची गती कमी होते. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए खर्च कमी होतो आणि डेटा स्टोरेजमध्ये लवचिकता मिळते. त्यानंतर बायोमेट्रिक सेन्सरचा उपयोग कशासाठी केला जातो? ए पासवर्ड तयार करण्यासाठी, बी बोटांचे ठसे, चेहरा किंवा डोळ्याचे नमुने वापरून ओळख निश्चित करण्यासाठी, सी डेटाबेसमध्ये माहिती साठवण्यासाठी, डी डेटाची गती वाढवण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी बोटाचे ठसे, चेहरा किंवा डोळ्याचे नमुने वापरून ओळख निश्चित करण्यासाठी बायोमेट्रिक सेन्सरचा उपयोग केला जातो. त्यानंतर ई कॉमर्समध्ये ई चा अर्थ काय आहे? A efficient, B electronic, C economic, D excellent. योग्य पत्र योग्य पर्याय आहे बी इलेक्ट्रॉनिक. ई कॉमर्समध्ये ई या याचा अर्थ इलेक्ट्रॉनिक असा आहे. पुढील प्रश्न, मदरबोर्डचा प्राथमिक उद्देश काय आहे? ए कॅम्प्युटरला पॉवर पुरवणे, बी कॉम्प्युटरला सर्व हार्डवेअर घटकांना जोडणे, बी कॉम्प्युटरच्या सर्व हार्डवेअर घटकांना जोडणे, सी डेटा साठवणे, डी कॉम्प्युटरची गती नियंत्रित करणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी कॉम्प्युटरच्या सर्व हार्डवेअर घटकांना जोडणे.
पुढील प्रश्न, स्विफ्टचा वापर कशासाठी केला जातो? ए देशांतर्गत पैसे पाठवण्यासाठी, बी इंटरनेट ब्राउझिंगसाठी, सी सुरक्षित आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांसाठी, डी ईमेल पाठवण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी सुरक्षित आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांसाठी. त्यानंतर मल्टीटास्किंग ऑपरेटिंग सिस्टीमचा अर्थ काय आहे? ए एकाच वेळी एकच काम करणे, बी एकाच वेळी अनेक कामे करणे, सी फक्त एक वापरकर्ता काम करू शकतो, डी फक्त एक प्रोग्राम चालू शकतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी एकाच वेळी अनेक कामे करणे. सी आर एमचा अर्थ काय आहे? A customer relationship management, B computer resource management, C corporate retail marketing, D central reserve management. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट. पुढील प्रश्न, लॅपटॉपमध्ये टचपॅड कशासाठी वापरले जाते? ए प्रिंटिंगसाठी, बी कॉम्प्युटर बंद करण्यासाठी, सी माऊस म्हणून, डी डेटा साठवण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्या सर्वांना माहीत आहे, माऊस म्हणून लॅपटॉपमध्ये टचपॅड वापरले जाते. त्यानंतर बँकिंगमध्ये ए टी एमचा पूर्ण अर्थ काय आहे? A any time money, B automated teller machine machine, C auto transfer money, D all time machine. योग्य पर्याय आहे बी ऑटोमॅटेड टेलर मशीन. पुढील प्रश्न आहे, कोणत्याही बँक प्रणालीमध्ये आर टी जी एसचा अर्थ काय आहे? A rapid transfer of general savings, B real time gross settlement, C retail transaction gross settlement, D real time global system. मागील व्हिडिओमध्ये आपण हा प्रश्न बघितला आहे, रिपीट झालेला प्रश्न आहे. रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट हे आर टी जी एसचा अर्थ आहे. पर्याय बी बरोबर आहे. त्यानंतर कोर बँकिंग सोल्युशन म्हणजे काय? ए फक्त ए टी एम व्यवस्थापन, बी बँकेच्या सर्व शाखांमध्ये डेटा केंद्रीकृत करणे, सी बँकेत फक्त ऑनलाईन व्यवहार करणे, डी बँकेसाठी नवीन सॉफ्टवेअर तयार करणे. योग्य पर्याय आहे बी बँकेच्या सर्व शाखांमध्ये डेटा केंद्रीकृत करणे.
पुढील प्रश्न आहे, एन ई एफ टीचा पूर्ण अर्थ काय आहे? हा प्रश्न सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला आहे, तरी महत्त्वाचा असल्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा घेतलेला आहे. A National Electronic Fund Transfer, B New Electronic Fund Transmission, C Nonstop Electronic Financial Transaction, D National Efficient Fund Transfer. योग्य उत्तर आहे नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर. त्यानंतर डेटाबेसमध्ये फील्ड म्हणजे काय? ए डेटाचा एक रेकॉर्ड, बी टेबलमधील एक स्तंभ, सी एक पूर्ण टेबल, डी डेटाबेसमधील एक रो. योग्य पर्याय आहे बी टेबलमधील एक स्तंभ म्हणजेच कॉलम. योग्य पर्याय बी हा आहे. पुढील प्रश्न आहे, इन्क्रिप्शन म्हणजे काय? ए डेटाला वाचता येणार नाही अशा फॉर्मॅटमध्ये रूपांतरित करणे, बी डेटाला संकुचित करणे, सी डेटाची कॉपी करणे, डी डेटाला प्रिंट करणे. योग्य पर्याय आहे ए डेटाला वाचता येणार नाही अशा फॉर्मॅटमध्ये रूपांतरित करणे. पर्याय ए बरोबर आहे. पुढील प्रश्न, फायरवॉल कशाचे कार्य करते? ए कॉम्प्युटरला जास्त गरम होण्यापासून वाचवणे, बी नेटवर्कची गती वाढवणे, सी अनधिकृत प्रवेश रोखणे, डी डेटाचा बॅकअप घेणे. योग्य पर्याय आहे सी अनधिकृत प्रवेश रोखणे. त्यानंतर पुढील प्रश्न, फिशिंग म्हणजे काय? पर्याय आहेत ए इंटरनेटवर मासे पकडणे, बी कॉम्प्युटरमध्ये डेटा ट्रान्सफर करण्याची एक पद्धत, सी पासवर्ड आणि बँक खात्यासारखी संवेदनशील माहिती चोरण्याचा एक प्रकार, डी एका कॉम्प्युटरला दुसऱ्या कॉम्प्युटरशी जोडणे. तर योग्य पर्याय आहे सी पासवर्ड आणि बँक खात्यांसारखी संवेदनशील माहिती चोरण्याचा एक प्रकार, ज्याला आपण फिशिंग म्हणतो. पुढील प्रश्न आहे, डिजिटल सर्टिफिकेटचा प्राथमिक उद्देश काय आहे? ए ऑनलाईन पेमेंट जलद करणे, बी इंटरनेटवर ओळख निश्चित करणे, सी कॉम्प्युटरचा परफॉर्मन्स वाढवणे, डी पासवर्ड बदलण्यास मदत करणे. योग्य पर्याय आहे बी इंटरनेटवर ओळख निश्चित करणे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ट्रोजन हॉर्स म्हणजे काय? ए, एक उपयोगी प्रोग्रॅम जो आतून हानिकारक असतो. बी, इंटरनेट ब्राउझरचा एक प्रकार. सी, एक सुरक्षा प्रणाली. डी, एक प्रकारची हार्ड डिस्क. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए, एक उपयोगी प्रोग्राम जो आतून हानिकारक असतो. त्यानंतर विशिंग म्हणजे कोणत्या प्रकारची फसवणूक आहे? ए, ईमेलद्वारे होणारी फसवणूक. बी, फोन कॉलद्वारे होणारी फसवणूक. सी, एस एम एसद्वारे होणारी फसवणूक. डी, सोशल मीडियाद्वारे होणारी फसवणूक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी, फोन कॉलद्वारे होणारी फसवणूक. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, ओपन सोर्स सॉफ्टवेअर म्हणजे काय? या प्रश्नाचे पर्याय खालीलप्रमाणे आहेत. ए, सॉफ्टवेअर फक्त ऑनलाईन उपलब्ध असते. बी, सॉफ्टवेअरचा सोर्स कोड वापरकर्त्यांसाठी मोफत उपलब्ध असतो. सी, जे सॉफ्टवेअर फक्त विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमवर चालते. डी, सॉफ्टवेअर एका विशिष्ट कंपनीने विकसित केलेले असते. प्रश्न आहे, ओपन सोर्स सॉफ्टवेअर म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी, ज्या सॉफ्टवेअरचा सोर्स कोड वापरकर्त्यांसाठी मोफत उपलब्ध असतो. पुढील प्रश्न आहे, I P ॲड्रेसचा उपयोग कशासाठी केला जातो? ए, नेटवर्कवरील डिव्हाइसची ओळख निश्चित करण्यासाठी. बी, कॉम्प्युटरची मेमरी वाढवण्यासाठी. सी, इंटरनेटवर डेटा ट्रान्सफरची गती वाढवण्यासाठी. डी, पासवर्डची सुरक्षा निश्चित करण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए, नेटवर्कवरील डिव्हाइसची ओळख निश्चित करण्यासाठी. त्यानंतर की लॉगर म्हणजे काय? ए, एक प्रकारचे हार्डवेअर डिव्हाइस. बी, एक सॉफ्टवेअर जे कीबोर्डवर टाईप केलेले सर्व काही रेकॉर्ड करते. सी, एक सुरक्षा प्रणाली. डी, डेटाबेसमध्ये वापरले जाणारे टूल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी, एक सॉफ्टवेअर जे कीबोर्डवरील सर्व टाईप केलेले टाईप केलेले सर्व काही रेकॉर्ड करते. पुढील प्रश्न आहे, सायबर सिक्युरिटीमध्ये फिशिंग आणि स्पूफिंग यांच्यामधील मुख्य फरक काय आहे? ए, फिशिंग म्हणजे डेटा एन्क्रिप्ट करणे, तर स्पूफिंग म्हणजे डेटा डिक्रिप्ट करणे. बी, फिशिंग म्हणजे फोन कॉलद्वारे फसवणूक, तर स्पूफिंग म्हणजे ईमेलद्वारे. सी, फिशिंग म्हणजे फसवणूक करणारे ईमेल पाठवून संवेदनशील माहिती चोरणे, तर स्पूफिंग म्हणजे एखाद्या विश्वसनीय व्यक्ती किंवा संस्थेचा वेश धारण करणे. डी, या दोन्हीमध्ये कोणताही फरक नाही.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी फिशिंग. म्हण फिशिंग म्हणजे फसवणूक करणारे ईमेल पाठवून संवेदनशील माहिती चोरणे, तर स्पूफिंग म्हणजे एखाद्या विश्वसनीय व्यक्ती किंवा संस्थेचा वेशधारण करणे. पुढील प्रश्न आहे, क्वेरी लँग्वेजचा उपयोग कशासाठी केला जातो? क्वेरी लँग्वेजचा उपयोग कशासाठी केला जातो? या प्रश्नाचे पर्याय आहेत: ए कॉम्प्युटरला डिमांड कमांड देण्यासाठी, बी वेब पेज तयार करण्यासाठी, सी डेटाबेसमध्ये डेटा शोधण्यासाठी किंवा हाताळण्यासाठी, डी वरीलपैकी सर्व. प्रश्न पुन्हा बघूया. क्वेरी लँग्वेजचा उपयोग कशासाठी केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी डेटाबेसमध्ये डेटा शोधण्यासाठी किंवा हाताळण्यासाठी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, हार्डवेअरचे उदाहरण कोणते आहे? खालीलपैकी हार्डवेअरचे उदाहरण कोणते आहे? A operating system, B Microsoft Word, C mouse, D internet. योग्य पर्याय आहे सी माऊस हे हार्डवेअरचे उदाहरण आहे. इतर सर्व. पुढील प्रश्न आहे, सॉफ्टवेअरमधील बग म्हणजे काय? ए एक हार्डवेअर समस्या, बी एक प्रोग्राममधील अनपेक्षित चूक किंवा दोष, सी एक सुरक्षित सुरक्षितता प्रणाली, डी एक नवीन प्रोग्रॅमिंग भाषा. योग्य पर्याय आहे बी एक प्रोग्रॅममधील अनपेक्षित चूक किंवा दोष. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, एन एफ सीचा पूर्ण अर्थ काय आहे? A network free connection, B new financial code, C near field communication, D national fund clearing. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी नियर फील्ड कम्युनिकेशन. पुढील प्रश्न, मालवेअरमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? A virus, B worms, C Trojan horses, D browser. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी ब्राउझर. पुढील प्रश्न, डिजिटल वॉलेट म्हणजे काय? ए एक भौतिक पाकीट जे कार्ड साठवते, बी एक ॲप्लिकेशन जे क्रेडिट डेबिट कार्डची माहिती साठवते, सी एक बँक खाते, डी एक सॉफ्टवेअर जे फक्त ऑनलाईन शॉपिंगसाठी वापरले जाते. योग्य पर्याय आहे बी एक ॲप्लिकेशन जे क्रेडिट डेबिट कार्डची माहिती साठवते.
पुढील प्रश्न आहे, I am P एसचा पूर्ण अर्थ काय आहे? हा व्हिडिओ हा प्रश्न आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला आहे. प्रश्न महत्त्वाचा असल्यामुळे आपण पुन्हा एकदा यामध्ये या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. I am P एसचा पूर्ण अर्थ काय आहे? A immediate payment service, B India mobile payment service, C interbank money payment system, D international money processing system. योग्य पर्याय ए इमिडिएट पेमेंट सर्व्हिस. पुढील प्रश्न, D D O S attack म्हणजे काय? ए डेटाबेसवरील हल्ला, बी कॉम्प्युटरमधील व्हायरस, सी एकाधिक स्रोतांकडून एखाद्या सर्व्हरवर हल्ला करणे, डी सॉफ्टवेअर इन्स्टॉल करणे. योग्य पर्याय सी एकाधिक स्रोतांकडून एखाद्या सर्व्हरवर हल्ला करणे. पुढील प्रश्न आहे, युटिलिटी सॉफ्टवेअरचे उदाहरण कोणते आहे? A Microsoft Word, B web browser, C antivirus program, D operating system. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी अँटीव्हायरस प्रोग्रॅम. पुढील प्रश्न आहे, कॉम्प्युटरमधील सर्वात वेगवान मेमरी कोणती आहे? A RAM, B cache memory, C hard disk, D C D ROM. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी कॅश मेमरी. पुढील प्रश्न, यू पी आयचा पूर्ण अर्थ काय आहे? हा व्हिडिओ सुद्धा हा प्रश्न सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला होता. प्रश्न सारखा परीक्षांमध्ये रिपीट होत असतो, त्यामुळे आपण पुन्हा यामध्ये समाविष्ट केलेला आहे. A unified payment interface, B unique payment identifier, C universal payment information, D unitary payment instruction. योग्य पर्याय ए आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. पुढील प्रश्न, वॅनचा अर्थ काय आहे? A wired area network, B wide area network, C wireless access network, D world area network. योग्य पर्याय आहे बी वाईड एरिया नेटवर्क. पुढील प्रश्न, एस एम टी पी कशासाठी वापरले जाते? ए फाईल ट्रान्सफरसाठी, बी वेब पेजेस पाहण्यासाठी, सी ईमेल पाठवण्यासाठी, डी डेटाबेसमध्ये डेटा शोधण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी ईमेल पाठवण्यासाठी. त्यानंतर पुढील प्रश्न, कॉम्प्युटरमध्ये इनपुट डेटाला आउटपुटमध्ये रूपांतरित करण्याचे काम कोण करते? A RAM, B C P U, C monitor, D printer. योग्य पर्याय आहे बी सी पी यू.
पुढील प्रश्न, I O टीचा पूर्ण अर्थ काय आहे? A Internet of Things, B Information of Technology, C Integrated of Technology, D International of Things. योग्य पर्याय आहे ए इंटरनेट ऑफ थिंग्स. पुढील प्रश्न आहे, I F S सीचा पूर्ण अर्थ काय आहे? A Indian Financial System Code, B International Fund System Code, C Indian Foreign Service Code, D Internet Financial System Code. योग्य पर्याय आहे A Indian Financial System Code, I F C याचा पूर्ण अर्थ. पुढील प्रश्न, वेब वेब ब्राउझरमधील कॅशचा मुख्य उद्देश काय आहे? ए पासवर्ड साठवणे, बी वेब पेज लोड होण्याची गती कमी करणे, सी वारंवार वापरल्या जाणाऱ्या वेब पेजेसचा डेटा तात्पुरता साठवून लोड होण्याची गती वाढवणे, डी इंटरनेट कनेक्शन सुरक्षित करणे. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे वारंवार वापरल्या जाणाऱ्या वेब पेजेसचा डेटा तात्पुरता साठवून लोड होण्याची गती वाढवणे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, हार्ड डिस्क कोणत्या प्रकारच्या स्टोरेजचे उदाहरण आहे? A volatile, B RAM, C non volatile, D cache memory. योग्य पर्याय आहे सी नॉन व्होलेटाईल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, इन्फ्रारेडचा वापर खालीलपैकी कोणत्या डिव्हाइसमध्ये केला जातो? A smartphone, B T V remote control, C printer, D computer mouse. योग्य पर्याय आहे B T V remote control. पुढील प्रश्न, डेटा ट्रान्सफरचा सर्वात वेगवान मार्ग कोणता आहे? A Ethernet cable, B WiFi, C fibre optic cable, D Bluetooth. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे C fibre optical optic cable. पुढील प्रश्न आहे, ए आयचा पूर्ण अर्थ काय आहे? A American Intelligence, B Artificial Intelligence, C Automated Information, D All India. योग्य उत्तर आहे बी आर्टिफिशियल इंटेलिजन्स. पुढील प्रश्न आहे, स्पायवेअर म्हणजे काय? ए एक सुरक्षा प्रणाली, बी एक प्रकारचा ब्राउझर, सी एक हानिकारक सॉफ्टवेअर जे वापरकर्त्यांच्या कॉम्प्युटरमधील माहिती चोरते, डी एक प्रकारची मेमरी. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे सी एक हानिकारक सॉफ्टवेअर जे वापरकर्त्यांच्या कॉम्प्युटरमधील माहिती चोरते.
मित्रांनो, आज आपण जे प्रश्न पाहिले ते तुमच्या तयारीसाठी नक्कीच महत्त्वाचे ठरतील. अशाच अजून प्रश्नांचा सराव करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.